मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही काही तासापूर्वी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत, परंतु आपल्यासमोर त्या ठिकाणी असताना मांडतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत दहा जागेंवरती congress आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे. कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. पाच जागा या शिवसेना, congress आणि एन सी पी यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाहीत. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या हिश्श्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी सात जागा congress पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या सात जागेंमध्ये, त्या सात मतदारसंघामध्ये vanchit बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे. आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे, आमचं काही मतही नाही आहे. आम्ही असणारा आता congress पक्षाला सात जागेंवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्या पुढे मांडलेला आहे. त्या सात जागा कुठल्या ते त्यांनी ठरवावं. आपण जसं म्हटलं की त्याच्यामध्ये akola असेल, पक्ष म्हणून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल, तो कम्युनिकेट केला जाईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.